परंतु त्यांना राजयोगी का म्हणतात? कारण पहा, kanifnath महाराजांबद्दल म्हणजे एवढी प्रीती, एवढं प्रेम हे मत्स्येंद्रनाथ महाराजांचं kanifnath महाराजांवरती आहे. ओम सतनमो जी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ बाबा को आदेश, गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण सद्गुरू श्री चैतन्य kanifnath maharaj यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आजही नवनाथांमध्ये श्री गुरु kanifnath महाराजांचे नाव हे प्रमुख नवनाथांमध्ये सुद्धा घेतले जाते. आपल्या महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये नवनाथांमध्ये जसं गहिनीनाथ महाराजांचा हा वाटा मोठा आहे, त्याच अनुषंगाने kanifnath महाराजांचा सुद्धा वाटा मोठा आहे बरं का. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जणांचे कुलदैवत हे सुद्धा kanifnath maharaj आहेत. तर याच कानिफनाथांना लाडाने कानोबा सुद्धा म्हणतात. त्यामुळे kanifnath maharaj हे पूर्ण योगी तर आहेतच, पण हे पूर्ण योगीच्या बरोबर राजयोगी सुद्धा आहेत. navnath संप्रदाय म्हणजे गुरु शिष्य प्रणाली, जसे गुरु मत्स्येंद्रनाथांप्रती गोरक्षनाथांची शिष्याची जी भूमिका आहे एवढी प्रखर प्रज्वलपणे जी मांडली जाते, सांगितली जाते, ते आहे सुद्धा. त्याच अनुषंगाने kanifnath महाराजांची सुद्धा जी गुरु शिष्य भक्ती आहे हे जालिंदरनाथ महाराजांप्रती अनन्यसाधारण आहे. त्यामुळे जसे गोरक्षनाथांनी स्त्रीराज्यातून मच्छिंद्रनाथांना, त्याच अनुषंगाने जालिंदरनाथ महाराजांना गोपीचंदापासून मुक्त केलेले आहे त्या kanifnath महाराजांनी. याचे सुद्धा वर्णन आपल्याला 15व्या आणि 16व्या अध्यायामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे या दोन्ही शिष्यांची आपल्या गुरुप्रती असलेली जी भक्ती आहे, समर्पितता आहे, ती युगानुयुगे अशीच गायली जाणारी आहे. बरं, शिष्याची परीक्षा एका गुरुने किती पाहावी याचे वर्णन आपल्याला navnath bhaktisarमध्ये गुरु मत्स्येंद्रनाथ महाराजांनी गुरु गोरक्षनाथ महाराजांची जी घेतलेल्या परीक्षा आहेत याचे तर वर्णन आपल्याला पाहायला मिळतेच. त्याच अनुषंगाने kanifnath maharaj त्यांच्या एका नव्हे अनेक शिष्यांची परीक्षा कशी घेतात याचे सुद्धा वर्णन आपल्याला पाहायला मिळते. अध्याय नंबर 15 मध्ये याचे सुंदर दाखले आपल्याला पाहायला मिळतात की ज्यावेळेस स्त्री राज्यामध्ये kanifnath maharaj त्यांच्या शिष्यांबरोबर जाणार होते, परंतु काही शिष्य हे घाबरले स्त्री राज्यामध्ये जाण्याच्या पासून. त्यावेळेस kanifnath महाराजांनी त्यांना परत जाण्याची परमिशन दिली. परंतु ही परमिशन कशासाठी होती, तर त्या शिष्यांची परीक्षा पाहण्यासाठी होती. तर हे जे शिष्य त्यांच्यापासून लांब गेले तर त्यांनाच kanifnath महाराजांनी स्पर्शास्त्राच्या मार्फत कसे एका जागेवरती खेळवून ठेवलेले आहे याचे सुद्धा वर्णन थोडक्यामध्ये शिष्याची परीक्षा तर घेतलीच, परंतु त्या शिष्यांना दंड सुद्धा दिलेला आहे याचे वर्णन आपल्याला kanifnath महाराजांच्या 15व्या अध्यायामध्ये सापडते. आणि हेच kanifnath एवढे प्रेमळ की शिष्यांच्या सांगण्यावरनं ज्या शिष्यांची त्यांनी परीक्षा घेतली, ज्या शिष्यांना त्यांनी दंड दिला, त्या शिष्यांना परत एकदा या kanifnath महाराजांनी प्रेमाने परत त्यांच्या शिष्य समुदायामध्ये सामील सुद्धा केलेले वर्णन आपल्याला पाहायला मिळते. म्हणून तर यांचे 700 शिष्य झालेले आहेत किंवा 700हून अधिक शिष्य असलेले जे गुरु आहेत ते सुद्धा kanifnath maharaj आहेत. याच्यामध्ये अध्याय 15 मध्ये एक सुंदर ओवी येते. आपण जे म्हणतो की kanifnath महाराजांचे 700 शिष्य आहेत किंवा 700 शिष्यांचा कटकभार असं जे वर्णन यामध्ये येते ते कुठे येते ते सुद्धा पाहूयात. कानिफा सहनाथ परिवारी 700 शिष्य समुद्र लहरी तव भेटी आला असे. म्हणजे kanifnath maharaj राज्यामध्ये मत्स्येंद्रनाथांना भेटताना जे दूत आहेत kanifnath maharaj हे कसे आलेले आहेत त्याचे वर्णन सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. जे आजही साक्ष देतात की 700 शिष्यांचे जे गुरु आहेत ते kanifnath maharaj आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या या पुण्यभूमीमध्ये, संत श्रेष्ठांच्या भूमीमध्ये kanifnath maharaj हे अग्रेसर राहतात आणि आजही त्यांचे नाव हे आदरानेच घेतले जाते. आपण जर पाहिलं तर kanifnath maharaj हे मत्स्येंद्रनाथ महाराजांच्या जवळ त्यांचे ठिकाण आहे किंवा ते जवळ राहतात. मग याचे कारण काय आहे? खरे जर पाहिलं तर माया मत्स्येंद्रनाथ माऊलीचे हे खूप लाडके आहेत बरं का. कारण या kanifnath महाराजांवरती मत्स्येंद्रनाथ महाराज आणि गोरक्षनाथ महाराजांची विशेष कृपा सुद्धा आहे. तुम्ही म्हणाल कसे? पहा, ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ महाराज हे तप पूर्ण केल्याच्या नंतर संपूर्ण पृथ्वीवरती ब्रह्मांडामध्ये गुरु मत्स्येंद्रनाथ महाराजांचा शोध घेत होते, तर गुरु machindranath maharaj हे कुठे आहेत, स्त्री राज्यामध्ये कसे आहेत याचा जो वार्तालाप झाला किंवा याची जी माहिती प्रथम चरणी गुरु गोरक्षनाथांना कोणी दिली असेल तर ती सुद्धा कानिफनाथ महाराजांनी दिलेली आहे बरं का. इवन याही पुढे जाऊन मित्र म्हणेल, गुरु गोरखनाथ महाराज हे ज्यावेळेस तप पूर्ण करून उठतात, तप पूर्ण करून गुरु गोरखनाथ महाराज संपूर्ण पृथ्वीवरती मत्स्येंद्रनाथ महाराजांना शोधायला जातात, तर गुरु आणि शिष्याची भेट होण्यापूर्वी सुद्धा गुरु मत्स्येंद्रनाथांची आणि कानिफनाथांची भेट ही होते याचे सुद्धा वर्णन आहे. त्यामुळे मत्स्येंद्रनाथ महाराजांना जसे गोरक्षनाथ महाराज प्रिय आहेत त्याच अनुषंगाने kanifnath maharaj सुद्धा मत्स्येंद्रनाथ महाराजांना खूप प्रिय आहेत. त्यामुळे kanifnath महाराजांना मत्स्येंद्रनाथांनी जणू आपल्या कुशीमध्येच ठेवून घेतलेले आहे. बरं, आपल्याला हे माहिती आहे की kanifnath maharaj हे राजयोगी आहेत किंवा कुळाचे ते कुलाधिपती सुद्धा आहेत. मग हे कसे काय? kanifnath maharaj यांचं जर आपण इतिहास पाहिला किंवा kanifnath महाराजांची जर आपण शिकवण पाहिली तर आपल्याला हेच कळते किंवा यातनं आम्ही बोध काय घेतो तर व्यक्तीने प्रपंचामध्ये राहून परमार्थ हा कसा साध्य करावा किंवा प्रपंचामध्येच राहून परमार्थ हा कसा साध्य करावा याची शिकवण जर खऱ्या अर्थाने नवनाथांमध्ये कोणी दिली असेल तर ती सुद्धा आपल्या कान्होबाने दिलेली आहे. kanifnath maharaj म्हणजे कोण? हे पूर्वीचे प्रबुद्ध नारायण आहे. ज्या नवनारायणचं वर्णन आपल्याला भागवतामध्ये कुटकुटमध्ये भरलेलं आहे, म्हणजे भागवतामध्ये नवनारायणचं वर्णन हे किती सुंदर अनेक पद्धतीने आलेले आहे याचे सुद्धा वर्णन आपल्याला सापडते. पण भागवतामध्ये असा सुद्धा उल्लेख येतो, म्हणजे प्रबुद्ध नारायण म्हणजे थोडक्यामध्ये kanifnath maharaj Krishna भक्तीविषयी किंवा भक्ती कशी करावी याविषयी वर्णन करताना खूप सुंदर वर्णन यामध्ये देतात, ते सुद्धा आपण आज पाहणार आहोत. पहा, भागवताच्या एकादश स्कंदमध्ये जर आपण ओवी नंबर 23 पाहिली तर याच्यामध्ये काय येत आहे, म्हणजे प्रबुद्ध नारायण सांगत आहेत बरं का, सर्वतो मनसो संगमादौ संगच साधुष दया मैत्री प्रच्छयंच भूतेश्वदा यथोचित. मराठीमध्ये काय अर्थ होतो ते आपण पाहूयात. पहा, kanifnath maharaj सांगत आहेत, पहिले शरीर संतान या आदि मध्ये आसक्ती ही आपण शिकतो, फिर भगवान के भक्तों से प्रेम कैसा करना चाहिए यह सीखे. इसके पश्चात प्राणियों के प्रति यथा योग्य दया मैत्री विनय की निष्कपट भाव से शिक्षा ग्रहण करें. म्हणजे यातनं आम्ही काय बोध घेतो की संसारामध्ये राहून सुद्धा भक्ती परमार्थ हा कसा साध्य करता येतो, केला जावा याची माहिती सुद्धा आपल्याला प्रबुद्ध नारायण म्हणजे kanifnath maharaj आपल्याला भागवतामध्ये सुद्धा सांगत आहेत. त्यामुळे आजही kanifnath maharaj हे अनेक जणांचे कुलस्वामी आहेत. 15वा अध्याय किंवा 16वा अध्याय याची जर आपण फलश्रुती पाहिली किंवा याचा जर अभ्यास केला तर या अध्यायांची फलश्रुती सुद्धा कुठेतरी संसारिक माणसाच्या, प्रापंचिक माणसाच्या अवतीभोवती फिरताना दिसते. फलश्रुती काय सांगत आहे की या अध्यायाच्या पठणामुळे घरामध्ये सुख शांती लाभते, दुस्वप्नांचा नाश होतो. याचा अर्थ काय आहे, जे प्रापंचिक व्यक्ती आहेत त्यांच्या प्रपंचामध्ये परमार्थ साध्य करताना जे गहन दोष निर्माण होतात त्याचं क्षालन किंवा त्याचं क्षमन करण्याची ताकद या 15व्या 16व्या अध्यायात आहे, नवे नवे kanifnath महाराजांमध्ये आहे. kanifnath महाराजांना आपण राजयोगी म्हणतो, सिद्धयोगी आहेत, पूर्णयोगी तर निश्चितपणे आहेत, ते ब्रह्मचारी आहेत, परंतु त्यांना राजयोगी का म्हणतात? कारण पहा, kanifnath महाराजांबद्दल आपल्या navnath bhaktisarमध्ये अनेक ठिकाणी असे सुंदर वर्णन येते. kanifnath maharaj सुद्धा ज्या ज्या वेळेस त्यांच्या शिष्यांबरोबर हे गमन करत असायचे, ज्या वेळेस एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असायचे, तर kanifnath maharaj भरजरी कपडे किंवा ज्याला आपण म्हणूया की वस्त्र कसे परिधान करत असायचे, हत्ती असतील, घोडे असतील, हे त्यांच्या ताफेमध्ये कसे सामील असायचे, 700 शिष्य त्यांच्या अवतीभोवती कसे असायचे, इव्हन सोन्याचं छत्र त्यांच्यावरती हे कसं असायचं. थोडक्यामध्ये एका राजाची मिरवणूक ज्या पद्धतीने एका नगरामध्ये निघते तशी मिरवणूक साक्षात कानिफनाथ महाराज हे ज्यावेळेस नगरामध्ये प्रदक्षिणा घालायचे, इव्हन राजाहूनही त्यांची शोभा ही अधिक असायची, त्यामुळे त्यांना राजयोगीच म्हणतात. कारण कानिफनाथ महाराज ज्यावेळेस 15व्या अध्यायामध्ये मत्स्येंद्रनाथ महाराजांना भेटतात त्यावेळेस सुद्धा याचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते. कारण कानिफनाथ महाराजांचा जो लवाजमा आहे, कानिफनाथ महाराजांची जी राजयोगी येण्याची पद्धत आहे ते पाहून मत्स्येंद्रनाथ महाराजांचं वर्णन खूप सुंदर आहे, ते आपण पाहूयात. पहा, फर्स्ट टाइम ज्यावेळेस मत्स्येंद्रनाथ महाराज कानिफनाथांना स्त्री राज्यामध्ये भेटतात त्यावेळेस इथे ओवी काय येत आहे पहा. आदेशा आदेशी होणी नमन रुजामे भरजरी कनकवर्ण मही पसरुणी योग द्रुम तयावरी वैसविला. म्हणजे थोडक्यामध्ये कनकवर्ण म्हणजे सोन्याचे वस्त्र अलंकार असं भूषित असलेलं वस्त्र स्वतः मत्स्येंद्रनाथ महाराजांनी कानिफनाथ महाराजांना बसायला दिलेलं आहे. म्हणजे एवढी प्रीती, एवढं प्रेम हे मत्स्येंद्रनाथ महाराजांचं कानिफनाथ महाराजांवरती आहे. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल 16व्या अध्यायामध्ये ज्यावेळेस कानिफनाथ महाराज हे स्त्री राज्यातनं पुढे जाण्यासाठी निघतात तर माया माऊली मत्स्येंद्रनाथ महाराजांनी कानिफनाथ महाराजांचं जे आपण म्हणूया की कानिफनाथ महाराजांना निरोप सुद्धा कसा दिलेला आहे पहा बरं का. यामध्ये सुद्धा सुंदर ओवी इथे आलेली आहे किंवा याच्यामध्ये सांगितले गेलेलं आहे की स्त्री राज्यातनं निघताना दादागुरूंनी म्हणजे कानिफनाथ महाराजांना नाना संपत्ती द्रव्य तर दिले, शिवाय जे हत्ती घोडे होते त्याच्यावरती सुद्धा सुवर्ण असे काही छत्र म्हणजे अपार संपत्ती भरून हे कानिफनाथ महाराजांना दादागुरूंनी दिलेले आहे. अशा अनेक उत्तमोत्तम शिष्यांसह अशी डोळ्याला दैदिप्यमान करत जाणारी ही राजयोगी कानिफनाथ महाराजांची स्वारी असते. एवढेच काय, 16व्या अध्यायामध्ये ज्यावेळेस gorakhnath आणि कानिफनाथ महाराजांची प्रथम भेट होते, ही भेट कुठे होते ते सुद्धा बंगाल या प्रांतामध्ये होते असं सुद्धा वर्णन आपल्याला navnath bhaktisarमध्ये सापडते. तर ज्यावेळेस कानिफनाथ महाराज हे गोरखनाथ महाराजांना भेटतात तर ते उतरतात कुठनं, हत्तीवरून उतरून कानिफनाथ महाराजांनी गोरक्षनाथ महाराजांना सुवर्ण आणि भरजरी असलेलं वस्त्र हे बसायला दिलेलं आहे. म्हणजे जसं आपण पाहिलं की मत्स्येंद्रनाथ महाराजांनी षोडशोपचार पूजन कानिफनाथ महाराजांचं केलेलं आहे, त्याच अनुषंगाने कानिफनाथ महाराज हे जेव्हा गोरखनाथांना भेटतात तेव्हा सुद्धा त्यांना बसण्यासाठी जे भरजरी वस्त्र किंवा आपण फोटोमध्ये सुद्धा पाहिलं असेल की ज्या झाडाखाली गुरु गोरक्षनाथ आणि कानिफनाथ महाराज बसलेले आहेत आंब्याच्या झाडाखाली किंवा आंबे पडताना जे चित्र आपण पाहतो 16व्या अध्यायामध्ये, ज्या वस्त्रावरती ते बसलेले आहेत गोरक्षनाथ महाराज ते वस्त्र सुद्धा हे कानिफनाथ महाराजांनी स्वतः गोरखनाथ महाराजांना बसायला दिलेले आहे. मग या अध्यायातनं आम्ही काय समजतो की यामध्ये हा दोन्ही शिष्यांचा एकमेकांशी वार्तालाप होतो. वार्तालाप झाल्याच्या नंतर या दोन्ही शिष्यांना त्या दोघांचे गुरु कुठे आहेत हे सुद्धा याच अध्यायामध्ये कळते. शेवटी ही दैवलीला आहे. याच अध्यायाच्या नंतर गुरु गोरखनाथ महाराज हे स्त्री राज्यामध्ये जातात गुरु गोरक्षनाथ महाराजांमार्फत मत्स्येंद्रनाथ महाराजांची सुटका करण्यासाठी, आणि याच अध्यायाच्या नंतर गुरु कानिफनाथ महाराज हे गोपीचंदाकडे जातात गुरु जालिंद्रनाथ महाराजांची सुटका करण्यासाठी. म्हणजे गुरुप्रती एवढं प्रेम, एवढी श्रद्धा या दोघांनी संपूर्ण navnath परिवारामध्ये, संपूर्ण navnath संप्रदायामध्ये शिकवलेले सुद्धा आपल्याला उदाहरण मिळतात. त्यामुळे गोरक्षनाथ महाराज हे कानिफनाथांनाही गुरुधारीच आहेत किंवा गुरु शिरोधारी आहेत, त्यामुळे gorakhnath महाराज सुद्धा kanifnath महाराजांना आशीर्वाद देतात. तुमच्यामुळे माझे गुरु कुठे आहेत हे मला कळालेलं आहे. यासाठी गुरु गोरक्षनाथांचा kanifnath महाराजांना सुद्धा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. kanifnath महाराजांच्या बाबतीमध्ये पाहिलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक सण उत्सव याच्यामध्ये साजरे केले जातात. खास करून रंगपंचमीचा उत्सव kanifnath महाराजांविषयी हा मानला जातो, हा साजरा केला जातो, ज्या दिवशी kanifnath महाराजांच्या गडावरती खूप मोठी गर्दी, जत्रा ही तुडुंब भरते. आजही kanifnath maharaj अनेक त्यांच्या भक्तांसाठी धावतात. आजही kanifnath महाराजांपाशी केलेले कोणतेही नवस असतील, खास करून सांसारिक माणसाचे नवस हे लवकर kanifnath maharaj पूर्ण करतात. याचा जर विचार केला, याही पुढे जाऊन म्हणेल की kanifnath maharaj हे आपल्याला गणपती बाप्पाचेच द्योतक किंवा गणपती बाप्पाचेच एक रूप म्हणून सुद्धा पाहिले जातात. हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये किंवा खूप कमी जणांना माहिती आहे. कारण kanifnath महाराजांचे आज हे असे काही बीजमंत्र किंवा गुप्त बीजमंत्र आहेत, ज्या बीजमंत्रांची सुरुवात ही गम यापासून होते. म्हणजे गणपतीचा जो बीजमंत्र आहे गंग, यापासून kanifnath महाराजांच्या सुद्धा शाबरी मंत्रांची सुरुवात होते बरं का. त्यामुळे kanifnath maharaj हे कुठेतरी आजही गणपतीचेच एक रूप असल्याची सुद्धा प्रचिती आपल्याला येते. नवे नवे याही पुढे जाऊन kanifnath महाराजांचा जन्म सुद्धा हा गजकर्णात नव्हतो, म्हणजे हत्तीच्या कानातून होतो. याच हत्तीची जी सुंड आहे, याच हत्तीचं जे शिर आहे हे सुद्धा गजाननाचंच आहे. याही पुढे जाऊन kanifnath महाराजांच्या जन्माच्या वेळी साक्षात तिथे उमापती म्हणजे आदिनाथ म्हणजे महादेव, ब्रह्मा, विष्णू हे तीनही उपस्थित राहतात. म्हणजे हे kanifnath योगी गणपतीचेच अवतार नाही आहेत का? त्यामुळे आजही kanifnath महाराजांच्या गडावरती बांधला गेलेला धागा जो नवसाचा असेल, kanifnath महाराजांना बोललेली कोणताही नवस असेल तो पूर्ण सुद्धा होतो. अनेक ठिकाणी आपण पाहतो kanifnath महाराजांना कानिफ मुरारी असे सुद्धा म्हणतात. मुरारी हा शब्द आणि राजयोगी ह्या शब्दाची साम्यता आम्हाला कुठेतरी एक असलेली दिसते, कारण मुरारी हा सुद्धा शब्द हा प्रभू श्रीकृष्णांसाठी वापरला जातो. जसं श्रीकृष्णांचं रूप होतं, जे सौंदर्य होतं, जे ऐश्वर होतं, जे विलोभनीय होतं, हेच रूप हेच ऐश्वर गुरु kanifnath महाराजांचं सुद्धा आहे. त्यामुळे या पूर्णयोगी पूर्ण ब्रह्मचारी कानोबाला kanifnath मुरारी यांना त्रिवार वंदन करतो. आणि आजचा एपिसोड नक्की तुम्हाला आवडला असेल अशीच आशा करतो. आणि सर्व नाथ भक्तांवरती गुरु kanifnath महाराजांचा असाच उत्तरोत्तर आशीर्वाद प्राप्त व्हा हीच गुरु kanifnath maharaj, गुरु मत्स्येंद्रनाथ महाराज, गुरु गोरखनाथ महाराज चरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या या एपिसोडला आज मी विराम देतो. भेटू अशाच नवीन एपिसोडमध्ये अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.